ॲक्च्युली या म्हणजे या सगळ्याचं श्रेय सरांनाच जातं खरं तर. पण आम्ही दोघांनी मिळून एक प्रोसेस केली, म्हणजे मी त्या भागात जाऊन काही दिवस राहिलो.
वा,
हां, माझे मित्र काही राहतात तिकडे, तर त्यांच्या घरी राहिलो. तिथल्या वातावरणाचा मी काय म्हणतो म्हणजे सकाळी पण त्या उन्हात मी फिरलो आहे 52 डिग्रीमध्ये, रात्री जंगलात मी फिरलो आहे आणि तिथल्या लोकांमध्ये राहून तिथली भाषा सगळी समजली आणि स्क्रिप्टच्या पलीकडे समजून घ्यायचा प्रयत्न केला.
गुड. मग ताडोबाला रात्री जंगलात फिरताना वाघाची भीती वगैरे किंवा व्याघ्रदर्शन झालं का?
हो. नाही नाही नाही, काळोख म्हणजे अक्षरशः तुम्हाला काहीच दिसत नाही, फक्त चांदणं दिसतं आणि एवढं सुंदर आहे ना ते, एवढं सुंदर आहे, काही नाही म्हणजे एक प्रकाश नाही, मोबाईल पण आपण चालू नाही करू शकत. सो वरती फक्त बघायचं, म्हणजे असं भरलेलं चांदणं असतं आणि काळोख असतो, पक्ष्यांचा आवाज असतो फक्त, बस रातकिड्यांचा आवाज.
तांत्रिकदृष्ट्या रात्री फिरणं अलाउड आहे?
बफरिंग झोनमध्ये तुम्ही जाऊ शकता, म्हणजे जिकडे गावं आहेत आदिवासी लोकांची तिकडे तुम्ही जाऊ शकता.